प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेतेसुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटिंग आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात आप की आपल्याला सीट घ्या हे नैसर्गिक आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं पक्षा की आमच्या पक्षालाही जागा मिळेल ते नैसर्गिक आहे हे निर्णय जे आहे हे त्या पक्षातील सर्वात महत्त्वाचे वरिष्ठ नेते कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठेवणार त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ही। ले ले ले। ती व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे पक्षाचा आदेश अंतिम म्हणून कामाला लागेल नक्कीच वडगाव शहरीमध्ये आमची चांगली शक्ती आहे चांगलं काम उभं राहिलेलं आहे कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गत आहे पण याचा निर्णय सर्वस्वी प्रमुख पक्षातील आणि करतो काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा आहे राष्ट्रवादीकडे जागा आहे म्हणून तुम्हाला पाठवून आजच्या बैठकीचं औचित्य काय आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुजेपी दौरा करतो आदरणीय अजितदादा पवार दौरा करत आहेत ते अशाही ठिकाणी जाऊन दौरा करतात जिथे त्यांचा सिटी घालणार किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब दौरा करत आहेत ते तर मुख्यमंत्री आहेत पण संघटना म्हणून संघटनेचं भेटावं लागेल ना आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो संघटनेला तर भेटावंच लागेल ला। ही संघटना ऊर्जावान करणं कामाला लावणं हे मुख्य ध्येय आहे जागा वाटपाचा निर्णय वरती लोकसभा सोबत घेतल्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिसून आलेली लोकसभेमध्ये जी नाराजी होती विधानसभेमध्ये समाधान होईल आहे पक्षाची काय भूमिका शंभर टक्के समाधान होणारे शंभर टक्के महायुती लढणार आहोत आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी आहे ती पण एक अनोखीच आघाडी आहे त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं अजिबात आता नाही लोकसभा झाली आता मागे आता विधानसभेसाठी मैदानात उतरलं आहे कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगल्या मग या सगळ्या बैठकांमुळे वातावरण तुम्हाला जबाबदारी तुम्ही आलात पण इथं स्थानिक नगरसेवक आणि स्थानिक जे नेते त्यांच्यामध्ये एकमत दिसत नाही तुम्ही म्हणले बारा नगरसेवक किमान सहा पेक्षा जास्त इथे उपस्थित नाहीये बापू इथे मोठे नेते या बैठकीला उपस्थित म्हणजे काय जे उपस्थित नाहीत जे उपस्थित आहेत यांच्याविषयी काही शेवटची बैठक नाही अनेक बैठका होती छोट्या बैठका होती त्यामुळे या सगळ्या विषय सोडवण्यासाठी तर आम्ही इथे त्यामुळे उपस्थित नसणाऱ्यांची काही नैसर्गिक कारण आहे काही लोकांची अडचणी असतील त्याच्याविषयी आमचं काही कारण आक्षेप दिसत नाही नाही आपले बरेचसे भाजपचे जे नेते आहेत इच्छुक ते शरद पवार गटाकडे जाण्याचे इच्छुक आहेत जे भाजपमध्ये आहेत त्यांची नाराजी आहे का त्यांना तिकीट मिळत नाही म्हणून चालले ज्या ठिकाणी निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक इच्छुक असतात त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणार आहेत अख्खेला अख्खे पक्षच आलेत ना त्यामुळे असं तर राजकारण होणारच आहे नितेश राणे भाजपचे जे आमदार आहेत भाषा वापरली वापरतेमध्ये मारू स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष गेल्या बावीस वर्षाचा स्वभाव आणि माझं जे वावर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही के स्टेटमेंट केलं त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण तुम्ही बैठकीत बसले होते काय ना

या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं प्रत्येक पक्ष त्यामुळे या विषयांना काहीतरी सनसनी केस होईल असा अजिबात नाही हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एकदा नरेंद्र नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा आमचं म्हणजे तुमचं सरकार आहे